नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. नवरात्र उत्सव सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ठरणार खास. मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांच्या या वाढीव भत्त्यावर शिक्कामोर्तब अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कॅबिनेटची बैठक आज होणार असून यामध्ये कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात येणार आहे. आपल्याला माहीत असेल की सध्या 50% दराने कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता दिला जात आहे. यामध्ये 3 टक्क्यांची वाढ होऊन 53% दराने महागाई भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. आपल्याला माहीत आहे की सरकार वर्षातून दोन वेळेस म्हणजे जुलै आणि जानेवारी महिन्यात महागाई भत्ता वाढ करत असते. 1 जानेवारी नंतर महागाई भत्त्यात वाढ झाली नसून 1 जुलैपासून देय असलेला महागाई भत्ता आता सदरील निर्णयाने मिळणार आहे. मागील वेळेस म्हणजे जून 2024 पासून महागाई भत्त्यात 4 टक्क्याने वाढ करून 50% दराने वेतनात समावेश करण्यात आला होता. मात्र यावेळी महागाई भत्ता 3 टक्केची वाढ होणार आहे. महागाई निर्देशांकाच्या आधारे सदरील दावा देण्यात येत आहे. आता 50 टक्केवरून 53% दराने डीए वाढ होईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. या विशेष बैठकीत महागाई भत्ता वाढवण्याबाबत मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. सदरील महागाई भत्ता वाढ जुलै 2024 पासून असल्याने थकीत महागाई भत्ता सुद्धा रोखीने मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. थोडक्यात कर्मचाऱ्यांना जुलै ते सप्टेंबर दरम्यानची 3 महिन्याची थकबाकीही दिली जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.